आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. उद्धव ठाकरेंचे भाजपसह शिंदेंना थेट आव्हान, म्हणाले चारशे पार कसे जातात तेच बघतो. ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांची सध्या कुटुंब संवाद यात्रा सुरू आहे. यामधून उद्धव ठाकरे हे सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये भेट देणार आहेत. पोलादपूर या ठिकाणी त्यांची जाहीर सभा देखील पार पडली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाजपसह शिंदे गटाचा खरपूस समाचार घेतला. मतदार राजा जागा रहा, रात्र वैऱ्याची आहे, आता झोपी गेलास तर दिवस सुद्धा वैऱ्याचा येईल, असे आव्हान उद्धव ठाकरे यांनी जनतेला केले. तर मोदी चारशे पार कसे जातात हेच बघतो, असे थेट आव्हान उद्धव ठाकरे यांनी भाजपला दिले आहे. ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे म्हणाले, मागील लोकसभा निवडणुकीवेळी भाजपच्या प्रचाराला मीच आलो होतो. नरेंद्र मोदींना पंतप्रधान करा असं मीच सांगितलं होतं. आता मीच आलोय, कारण आता आपल्याला हुकुमशाही नको. या लोकांनी देशाची राज्यघटना पायदळी तुडवली आहे. भर दिवसा घटनेचा मुर्दा पाडला जातोय. प्रत्येकावर दबाव आणत आहेत. जे जे विरोधी पक्षात आहेत, विरोध करतायत त्यांना फोडण्याचा प्रयत्न केला जात आहे. हजारो कोटींच्या घोटाळ्याचे आरोप केले त्यांना आमच्याकडे आल्यावर तुम्हाला मंत्रिपद मिळणारच आणि हीच मोदींची गॅरंटी आहे असं सांगितलं जात आहे. भाजपा म्हणजे भ्रष्ट जनतेचा पक्ष आहे, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी घणाघाती टीका केली आहे. पुढे उद्धव ठाकरे शिंदे गटावर टीका करताना म्हणाले, अरे तुम्ही माझा पक्ष चोरलात, सगळं चोरलात, मग आता माझ्या लोकांच्या मागे का लागला आहात? तुम्ही आगामी निवडणुकीत चारशे पार होणार आहात ना, मग व्हा ना चारशे पार. आता तर आम्ही बघतोच तुम्ही चारशे पार कसे होताय. माझ्या साध्या साध्या लोकांना पोलिसातले जुने खटले काढून त्रास दिला जात आहे. जुनी प्रकरणं उकरून आयकर विभागाच्या नोटिसा पाठवल्या जात आहे. परंतु तुमच्याकडे जे टोणगे आलेत ते बाजार बुगणे आलेत, त्यांच्यावरील खटल्याचं काय झालं असा सवाल उपस्थित करत शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजप व शिंदे सरकारला थेट आव्हान दिले आहे.